बघा, मराठ्यांचा कुंभमेळा. बघा, कुंभमेळा सध्या भारतामध्ये सुरू आहे, पण आपण असं म्हटलेलं आहे की मराठ्यांचा कुंभमेळा अंतरवला अंतर्वे अंतरवली सराटी येथे सुरू होणार आहे. का म्हटलं आपण असं? काय गरज होती मराठ्यांचा कुंभमेळा तिथं भरवण्याची, किंवा काय गरज होती जरांगे पाटलांना उपोषणाला बसण्याची, किंवा काय गरज आहे मराठ्यांना आरक्षण मागण्याची? असे वेगवेगळे प्रश्न आहेत आपल्याकडं. कारण सध्याच्या कंडिशनमध्ये बघा, तुम्ही सर्वसाधारणपणे कोणत्याही मराठा समाजाच्या व्यक्तीला खेड्यापाड्यात कुठे जाऊन त्याला विचारा, बाबा रे तुझ्या लेकराबाळाचे शिक्षण कसं चालू आहे, काय चालू आहे, बरं आहे का सगळं? त्याचा पहिला मुद्दा काय असतो, पहिलं वाक्य काय असतं की साहेब शिक्षणानं कंटाळून गेलो, इतका पैसा लागायलाय शिक्षणाला, इतका पैसा चाललाय शिक्षणामध्ये की मी अक्षरशः भिकला लागलो. मग याच्यावर काय इलाज आहे? त्याच्या तोंडून एकच उत्तर मिळतं तुम्हाला की साहेब शिक्षण फुकट पाहिजे. आणि मग शिक्षण फुकट पाहिजे असेल तर काय लागतं? तर शिक्षण फुकट पाहिजे असेल किंवा शिक्षण कमी पैशात पाहिजे असेल किंवा शिक्षण तुम्हाला मोफत हवं असेल तर तुम्हाला लागतं आरक्षण, आणि तेही हक्काचं आरक्षण, आणि तेही टिकणारं आरक्षण. मग ते आरक्षण कोणतं आहे? तर मराठ्यांचं ओबीसी समाजातलं आरक्षण आहे. तुम्ही कोणत्याही गोरगरीब खेड्यातल्या व्यक्तीला विचारा की तुला दोन दोन तीन तीन पोर आहेत बाबा, तो पोरग एकही नोकरीला का नाही? पहिली गोष्ट, ते एवढा मोठा पैसा खर्चून त्याला शिक्षण देणं होत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट काय त्याच्यामध्ये? तर दुसरी महत्वाची गोष्ट आहे की त्याला नोकरी लागत नाही कारण त्याला आरक्षण नाही, कारण त्याला त्याला आरक्षणामुळे एका एका मार्काने, अर्ध्या अर्ध्या मार्काने त्याचे रिझल्ट जात आहेत आणि म्हणून ते पोरगा हताश होत आहे, नाराज होत आहे. त्याचे आई वडील सुद्धा, त्यांना सुद्धा वाटते की आमचं पोरग एवढं हुशार आहे, आपण त्याच्यासाठी काय करू, अजून काहीतरी करू, रक्ताचं पाणी करू, वावर इकू, अर्धा एकर इकू, एक एकर इकू, पण त्याला शिकू. पण तरी सुद्धा मुलांना नोकरी लागत नाही. मग आपल्या मुलांना नोकरी लागत नाही, आपल्या मुलांना आपण शिक्षण देऊ शकत नाही. मग याच्यावरच या सगळ्या समस्यांवरचा इलाज काय, उपाय काय? तर त्याच्यासाठी आहे आरक्षण. म्हणजे आपल्याला आपल्या मुलासाठी मोफत शिक्षण पाहिजे, त्या मोफत शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे. आपल्या मुलाला नोकरी पाहिजे, त्या नोकरीसाठी आरक्षण पाहिजे. पण आपल्या समाजाला, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून जो आंदोलन आहे, जे आरक्षणाचा लढा आहे, त्याच्यामध्ये मात्र आपल्याला सहभागी व्हायला वेळ नाही. आपण वेगवेगळी कारणं सांगतो आहोत. मग जर समजा आपण अशा पद्धतीने आरक्षणाच्या लढ्यातच सहभागी झालो नाही तर आपल्याला खरंच आरक्षण मिळणार आहे का? आपण वारंवार चर्चा करतो या सगळ्या गोष्टीची. आता हळूहळू हळूहळू समाजामध्ये लोक हे पसरवायला लागलेले आहेत की काही फायदा नाही आरक्षणाचा लढा लढून, काही फायदा नाही, आपल्याला आरक्षण मिळणार नाही. पण एक गोष्ट साधी सोपी, एकदम सोप्या शब्दात तुम्हाला समजून सांगतो मित्रांनो, या मराठवाड्यामधले गावाच्या गावं ज्या एकोणीसशे सदुसष्टच्या ओबीसीच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे. आज माझ्या इथं म्हणजे माझं पळसगाव, बाजूला पळसगाव आहे, या पळसगावचं अख्खं गावच्या गाव, पूर्ण गाव हे ओबीसी मध्ये निघालेलं आहे. म्हणजेच कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या, आणि सगळ्या गावातल्या लोकांना ओबीसीचे सर्टिफिकेट्स मिळाले. याच मागच्या वर्षभरामध्ये काही पोलीस भरतीमध्ये किंवा इतर भरत्यांमध्ये ते सगळ्यांना हे झालेलं आहे. त्याच्यामुळं लक्ष द्या, साधी महत्वाची गोष्ट आहे की आपण आरक्षणाच्या लढ्यामध्ये असलं पाहिजे की नाही, तर आपण आरक्षणाच्या लढ्यामध्ये असलं पाहिजे. काही जण सांगतायत की काही फायदा नाही लढ्यामध्ये जाऊन, वेळ जातोय, पैसे जातायत आणि विशेष म्हणजे हे सगळं जाऊन परत पुन्हा लोक आपल्याला जातीवादी म्हणतायत. मग काय आपण आपण आपल्या हक्काची मागणी मागायची नाही का? कोणी आपल्याला जातीवादी म्हणलं म्हणून आपण आपलं आरक्षणाचं मागणं सोडून द्यायचं का? कोणी जातीयवादी म्हटलं म्हणून आपण आपल्या लेकराबाळांच्या शिक्षणावर पाणी फेरायचं का? कोणी जातीयवादी म्हटलं म्हणून आपण आपल्या लेकराबाळांच्या भविष्यावर पाणी फेरायचं का? कोणी जातीयवादी म्हटलं म्हणून आपण आपल्या लेकराबाळाच्या नोकरीवर पाणी फेरायचं का? आणि कोणी जातीयवादी म्हणलं म्हणून आपण आपल्या लेकराबाळाच्या विना नोकरीनं बिना लग्नाचं तसंच मुंजे मरू द्यायचे का लेकरबाळा आपले? मित्रांनो, आपण आपला हक्क मागतोय, आपण कोणाच्या ताटातलं मागत नाही, आपण कोणाला कोणाचं हिसकावून घेत नाही, कोणाचं हिसकावून खात नाही. वर्षानुवर्ष आपण सम्यारम्यानं राहिलेलो आहोत, वर्षानुवर्ष आपण बाहुबंदिलकी आपण सगळी जपलेली आहे, वर्षानुवर्ष आपण एकमेकांसाठी स्वतःचा जीव बलिदान दिलेला आहे, वर्षानुवर्ष आपण एकमेकांसाठी रक्त आटवलेलं आहे सगळे अठरा पगड जातींसाठी. मग आज आपण जर आपल्या हक्काचं आरक्षण मागत असेल तर लोक आपल्याला ते समजून घेऊ नसतील शकत किंवा आपल्या जर ते विरोधात जात असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला आरक्षण पाहिजे, आपल्याला कोणाच्या ताटातलं नको, आपल्याला कोणाला दुखवायचं नाही, आपल्याला कोणाला बोलायचं नाही, तेही आपल्या न्याय हक्काचा, तेही आपल्या म्हणजे कायद्यानुसार है की नाही, संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार आपल्याला मागायचं आणि त्याच्यामुळे आपल्याला आरक्षण पाहिजे. पण कळकळीची विनंती करतो की सगळे लोकांमध्ये पाहिलं, मी बऱ्याच लोकांशी बोलतोय की आपण गेलं पाहिजे, तिथं पोहोचलं पाहिजे. प्रत्येकाचं काही ना काही काम आहे. कोणी म्हणतो माझं शेतात पाणीच द्यायचं राहिलं, कोणी म्हणतो मला हेच लावायचं राहिलं, कोणी म्हणतो माझं दुकानाचं आहे किंवा काय आहे. वर्षानुवर्ष आपण शेती करतोय, मागच्या पिढीजात पिढ्यान पिढ्या, मागच्या चारशे पाचशे हजारो वर्षापासून आपण शेती करतोय. काय भलं झालंय आपलं शेती करून? त्या शेतीला कशाची तरी जोड लागेल, त्या शेतीला शिक्षणाची जोड लागेल. अरे उद्या आपल्या मुलांनी एम एस सी वगैरे केलं किंवा समजा जर समजा आपल्या मुलांनी कृषी पदविका घेतल्या किंवा कृषी क्षेत्रामधलं शिक्षण घेतलं आणि त्याच्यामधून जर शेतीला काही उपयोगी असं त्यांनी काही केलं तर आपलं निश्चितच भविष्य उज्ज्वल होणार आहे. पण ते शिक्षण घ्यायसाठी आपल्याकडे पैसा आहे का? पैसा नाही. मोफत शिक्षण घ्यायला आपल्याकडे आरक्षण आहे का? आरक्षण नाही. मग आपण तेच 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 करत राहू तर आपला रिझल्ट सुद्धा तेच येणार आहे. म्हणून तुम्हाला शेती जरी सुधारायची असेल ना तर तुम्हाला शिक्षण लागतं आणि शिक्षण घ्यायचं असेल ना तुम्हाला पैसा लागतो आणि पैसा पाहिजे असेल ना तर तुम्हाला शेती विकावं लागते आणि शेती विकून तुम्ही जेव्हा शिक्षण घेता आणि त्याच्यातून तुमच्याकडे करण्यासारखं काय उरत नाही तेव्हा पुन्हा एकदा आपण बेरोजगारीच्या खाईमध्ये जातो, नैराश्येत जातो. दिवसेंदिवस या समाजामधल्या मुलांच्या वाढत्या आत्महत्या वाढतायत, मुलांच्या आत्महत्या वाढतायत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतायत, सगळं काही भयान परिस्थिती आहे. मग अशा परिस्थितीवर आपल्याला आरक्षणाचा कुठं ना कुठेतरी आधार मिळणार आहे आणि म्हणून हे आधार मिळवण्यासाठी आपण त्याच्यामध्ये सहभागी असलं पाहिजे. कारण आपण तिथं जर नसल तर या लढ्याला ताकद मिळणार नाही, लढ्याला ताकद जर नाही मिळाली तर हा लढा यशस्वी होऊ शकणार नाही. मित्रांनो, या लढ्याला भरपूर मोठं यश मिळालेलं आहे, आपला समाज एकत्र आलेला आहे, ओबीसीच्या हजारो लाखो नोंदी सापडल्या आहेत, त्याच्यानुसार कित्येक मुलांना नोकऱ्या लागल्या आहेत. उरली सुरली जी लढाई आहे ती आपल्याला परत एकदा ताकदीनं लढावी लागणार आहे. तुम्हाला एक साधं सोपं उदाहरण सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांचं. छत्रपती शिवाजी महाराज हे शहाजीराजांचे पुत्र होते. शहाजीराजांना कर्नाटकामध्ये एवढी मोठी सुभेदारी होती, एवढं मोठं त्यांचं राज्य होतं स्वतःचं.
म्हणजे जरी ते आदिलशहाकडे नोकरीला असले तरी ते स्वतः तिथले सुभेदार होते किंवा तिथले सरदार होते मोठे. त्यांच्याकडं त्या कर्नाटक प्रांताचा बराचसा भाग होता की जिथले त्यांचा कारभार ते पाहत होते. मग अशा वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी असा विचार केला की आपण किती दिवस दुसऱ्यांची गुलामी करायची. राष्ट्रमाता मा जिजाऊंनी त्यांना शिकवलं की आपण शेवटी काही झालं तरी आपण शेवटी दुसऱ्यांची गुलाम आहोत. आपल्याला आपलं स्वतंत्र राज्य हवं असेल, आपल्याला आपल्या लोकांची अब्रू वाचवायची असेल, आपल्याला आपल्या लोकांचा धर्म वाचवायचा असेल, आपल्याला आपल्या लोकांचं जीवन वाचवायचं असेल, भविष्य वाचवायचं असेल तर आपल्याला आपलं स्वतःचं राज्य अस्तित्वात निर्माण करावं लागेल किंवा अस्तित्वात आणावं लागेल. आणि अशा वेळेला छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांनी विचार केला नाही की माझ्या विरोधात कोण आहे, आदिलशाह आहे, निजामशाह आहे, मुघलशाह आहे, कुतुबशाही आहे, पोर्तुगीज आहेत, इंग्रज आहेत किंवा माझे स्वकीय सुद्धा आहेत, या सगळ्यांचा विचार केला नाही. जर हे सगळ्यांचा विचार केला असता ते सुद्धा असंच म्हटले असते की मी एवढूसा एक मुलगा, छोटासा बारा चौदा पंधरा वर्षाचा मुलगा, माझ्याकडे पाच पन्नास सवंगडी, या पाच पन्नास लोकांवर मी स्वराज्य कसं निर्माण करू शकतो, हा जर विचार त्यांनी केला असता तर हे स्वराज्य कधीही निर्माण झालं नसतं आणि हे स्वराज्य कधीही निर्माण झालं नसतं तर आज आपली अवस्था काय राहिली असती याचा विचार करा मित्रांनो. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला नाही की मुघल किती मोठे होते, छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला नाही की आदिलशाही किती मोठी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला नाही की निजामशाहीचं काय चालू आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला नाही की इंग्रज किती मोठे आहेत किंवा त्यांच्याकडे काय तंत्रज्ञान आहे, किती मोठं सैन्य आहे किंवा पोर्तुगीज कोण आहेत, कशाचाही विचार न करता त्यांनी फक्त एकच विचार केला आणि एकच ध्येय बाळगलं की मला माझं स्वतःचं राज्य स्वराज्य निर्माण करायचं आहे, ज्या स्वराज्यामध्ये अठरा पगड जातीची प्रत्येक व्यक्ती सन्मानानं आणि आत्मसन्मानानं जगली पाहिजे, त्यांचा धर्म, त्यांची त्यांची शेती, त्यांचं चारित्र्य, त्यांच्या सगळ्या गोष्टी वाचवता आल्या पाहिजे आणि त्यांना स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी तोरणा जिंकून तोरण बांधलं आणि स्वराज्याची निर्मिती केली. कधी ते कधी कधी एखाद्या वेळेस शत्रूंच्या याला ते हे झाले असतील किंवा चार पावलं मागे आले असतील. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंगांसोबत करार केला, तेवीस किल्ले दिले, थोडीशी माघार घेतली, पण परत पुन्हा एकदा नव्या उमेदीने ते उभे राहिले, परत पुन्हा किल्ले जिंकून घेतले आणि असं हे स्वराज्य कणाकणानं वाढवत नेलं त्यांनी. आणि शेवटी एक दिवस असा आला की या मराठा साम्राज्य आटके पार झेंडे लागले होते मित्रांनो. त्याच्यामुळे आपण कधीही असं निराश होऊ नका, नाराज होऊ नका की याच्यातून काही मिळणार नाही, काही भेटणार नाही. फक्त तुमची प्रामाणिकपणे प्रयत्न असले पाहिजे, तुमची श्रद्धा असली पाहिजे. ह्या दोन गोष्टी असतील तर आपल्याला प्रत्येक गोष्ट मिळते आणि म्हणून ती गोष्ट मिळवण्यासाठी आपण लढलं पाहिजे, प्राणपणानं लढलं पाहिजे. आज तर कायदा आहे, सुव्यवस्था आहे, न्यायालय आहे, संविधान आहे, सगळ्या गोष्टी आपल्या बाजूने आहेत, आपल्या न्याय हक्काच्या बाजूने आहेत. या सगळ्या गोष्टींचा आपण उपयोग करून घेऊन आपल्या न्याय हक्काची बाजू प्रखरपणे मांडली पाहिजे. आपण आपला जो संघर्ष योद्धा आहे मनोज जरांगे पाटील याला आपण साथ दिली पाहिजे. जर आज आपण साथ नाही दिली तर आपल्याला ही नियती कधी माफ करणार नाही. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुमच्या हातातले जे काही कामं असतील, जे कोणतं काम असेल ते काम ठेवून द्या. आपण फार क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीसाठी आपले कामं सोडून देतो. अगदी म्हणजे एखाद्या ठिकाणी आपल्याला गरज नसेल जायची तरी सुद्धा आपण जातो. एखादा नेता आला, एखादी सभा असेल तर आपण गरज नसताना घरचं दारचं सगळं सोडून जातो. एखाद्या साहेबाचा फोन आला असेल तुमच्या आमदार खासदाराचा की या इथं घरी आमचे काम आहे, तर आपण तिथं सुद्धा सगळे घरचे कामं सोडून जातो, कामं दुसऱ्यावर सोपून जातो.
मग ही तर आपल्या स्वतःच्या हक्काची लढाई, ही तर आपल्या लेकराबाळांच्या हक्काची लढाई आहे. मग अशा लढाईला जर आपण जात नसू तर आपण माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचे उरणार नाही. म्हणून या लढाईमध्ये आपण गेलं पाहिजे आणि सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. प्रत्येकाने उद्या अंतरवली सराटीला गेलं पाहिजे, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे. प्रत्येक गावागावातून, घराघरातून माणूस गेला पाहिजे, कारण ही आपल्या भविष्याची लढाई आहे आणि या लढाईचे साक्षीदार आपण असलं पाहिजे. या लढाईमध्ये एक सैनिक म्हणून आपण सहभागी झालं पाहिजे. या लढाईमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या खांद्याशी खांदा लावून मावळे म्हणून आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, तरच ही लढाई आपण जिंकू शकू. हे सरकार निश्चितपणे आपल्याला यश देईल. जे मागच्या सर मागच्या वेळेस या सरकारने ज्या कुणबी नोंदी शोधल्या, त्यांना जे प्रमाणपत्र दिले, त्याच पद्धतीने आता सुद्धा पूर्ण मेजॉरिटीचं सरकार आहे. निश्चितपणे ते मराठा समाजाच्या मागणीचा विचार सहानुभूतीपूर्वक करतील, पण त्यांना हे कळलं पाहिजे की खरंच मराठा समाजामध्ये अजूनही अजूनही या आरक्षणाची धग आहे, जिवंत आहे, अजूनही त्यांना आरक्षणाची गरज आहे आणि अजूनही आरक्षणाचा लढा तीव्र होत चाललेला आहे. हा लढा संपलेला नाही. या लढ्याची ज्योत जी आहे ती अजूनही तेवत आहे, त्यांना दिसलं पाहिजे. आणि हे दाखवण्यासाठी म्हणून का होईना प्रत्येक मराठा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीने या लढ्यात सहभागी झालं पाहिजे. हात जोडून कळकळीची विनंती, आपल्या एकदा लेकरा बाळाकडे पहा, फक्त एकदा लेकरा बाळाकडे पहा आणि विचार करा की भविष्यात हे जेव्हा मोठे होतील, बारावी होईल, इंजिनिअरिंगला लागतील, मेडिकलला लागतील किंवा इतर कोणत्या कोर्सला लागतील आणि तेव्हा आपल्याकडे पैसे नसतील तर आपण यांना काय देऊन शिकवणार आहोत? आपल्याकडे किती वावर शेत आहे, यांना आपण नेमकं काय करून शिकवणार आहोत? काय विकणार आहोत आपण यांच्यासाठी? किडन्या काय विकणार आहोत आपण या लेकरा बाळांच्या शिक्षणासाठी? या लेकरा बाळांना जर शिक्षण द्यायचं असेल तर त्यांना आरक्षणाची गरज आहे, कारण आरक्षण मिळालं तर यांना आपण मोफत शिकवू शकू किंवा कमी पैशात शिकू शकू, त्यांचं आपण शिक्षण पूर्ण करू शकू. नाहीतर ते सुद्धा आपल्याला म्हणतील की खरंच तुम्ही मला इतकं केलं, बारावीला मी नव्वद टक्के घेतले, पंच्याण्णव घेतले, सीईटी मध्ये घेतले, याच्यात घेतले, पण आज मी इंजिनिअरिंगला लागलोय तर मला शिकायला तुमच्याकडे पैसे नाहीत. त्याला सुद्धा वाटेल की माझ्या आईवडिलांनी मला का जन्म दिला असेल, जर त्यांना मला शिक्षणच देता येत नाही किंवा त्यांनी मला शिकवू शकत नसतील तर मग त्यांनी का जन्म घालावा मला, का माझं आयुष्य यांनी बर्बाद करावं? या अपराधीपणाची भावना आपल्या मनात येऊ नये. त्यांना जर वाटलं की बाबा हे माणूस आयुष्यभर आरक्षणासाठी लढला, माझ्या शिक्षणासाठी लढला, झगडला आणि त्यातून मिळाले, तर त्याला सुद्धा वाटेल की माझ्या बापानं माझ्यासाठी रस्त्यावर उतरला होता, माझा बाप माझ्यासाठी उपोषणाला बसला होता, माझा बाप माझ्यासाठी आरक्षणाच्या लढ्यात उतरला होता. हा स्वाभिमान तुमच्या डोळ्यात त्याला दिसला पाहिजे आणि त्याच्याही डोळ्यामध्ये ती कृतज्ञता दिसली पाहिजे की माझ्या बापामुळे आज मी इथपर्यंत आहे. म्हणून ही कृतज्ञता त्याच्या डोळ्यात टिकवण्यासाठी आणि तुमच्या मनामधला स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी का होईना पण या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये तुम्ही सहभागी होणं गरजेचं आहे. मी जातोय, मी सुद्धा निघतोय, मी सुद्धा येतोय, तुम्ही सुद्धा आले पाहिजे. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ पाहिलेले आहेत त्या प्रत्येकाने मराठा आरक्षणाच्या या लढ्यात सहभागी झालं पाहिजे. तुम्ही वारंवार लाईक केला असेल, कमेंट केले असतील किंवा मला विचारले, बऱ्याच जणांनी फोन करून विचारलं की सर काय मदत लागते का किंवा काय लागते का, तुम्हाला काय कमी आहे, काय जास्त आहे. बऱ्याच वेळा मला धमक्या येतात काम करताना, तेव्हा धमकीच्या वेळेस सुद्धा कित्येक हजारो फोन येतात की सर आम्ही तुमच्या सोबत आहेत, जो कोणी असेल त्याचा फक्त तुम्ही ऍड्रेस द्या, पत्ता द्या, काय ते आम्ही त्याला जाऊन भेटतो, आम्ही त्याला बोलतो. पण हे कायदा आणि सुव्यवस्था पाळणं आपलं काम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आणि संविधान या भारतामध्ये सर्वोच्च आहे आणि या संविधानानुसार आणि याच कायद्यानुसार इथल्या प्रत्येकाला त्याच्या त्याच्या अधिकाराची आणि त्याच्या त्याच्या जबाबदारीची जाणीव करून देणं महत्वाचं आहे. म्हणून आपण कायदा सुव्यवस्था कधी हातात घेतली नाही, इथून पुढे घेणार नाही. कायदा सुव्यवस्थेचं पालन करूनच आपल्याला न्याय हक्काची मागणी मागायची आहे.
संविधानानुसार आपल्याला आपली मागणी मागायची आहे. ती मागणी म्हणजे आपलं आरक्षण. आणि म्हणून मी उद्या तुमच्या सगळ्यांची वाट पाहतोय अंतरवली सराटीमध्ये. मला तुम्ही जे माझे व्हिडिओ पाहतात ना, लाखो व्ह्यूज येतात व्हिडिओला, ही सगळी लाखो मंडळी मला उद्या तिथे भेटली पाहिजे अशी एक छोटीशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतोय. बाकी मला दुसरं काही नाही. देवाने मला भरपूर दिलेलं आहे, समाजाने मला भरपूर दिलेलं आहे, म्हणून मला बाकी दुसरं काही नको. फक्त मी तुमची उद्या वाट पाहतोय. उद्या दहा वाजता अंतरवली सराटीला सगळ्यांनी यायचं एवढी एक कळकळीची विनंती करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही ATM guru या युट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. त्याचबरोबर आपल्याकडे हे आपण ATM guru ATM guru ninety nine नावाचं म्हणजे ATM guru नावाचं आपलं इंस्टाग्रामचं सुद्धा आता हे आहे, तर त्याला सुद्धा फॉलो करून घ्या. ते नवीनच काम आपण चालू केलेलं आहे, तर इंस्टाग्रामला पण तुम्ही फॉलो करा आणि ATM guru या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.